Hi, good morning guys. तर आजचा व्हिडिओ असणार आहे, थंबनेलवरून तर मला समजलंच असेल, तर आजचा व्हिडिओ असणार आहे कुळीथ पिठाचा, गावठी कुळीथ, त्याच्यापासून पीठ बनवणार आहे मम्मी. तर आम्ही ऑर्डरसुद्धा घेतो, माझी मम्मी. आता तर बरेच आलेत, कारण शिमगा होता, तर शिमगा झाला आहे, तर बरेच मुंबईवाले चाकरमानी आलेले, तर त्यांच्याकडून मम्मीला बऱ्याच ऑर्डर भेटल्यात. तर असंच चांगलं घरगुती पीठ जर तुम्हाला हवं असेल पिटीसाठी वगैरे, तर कोकणातल्या लोकांना माहीतच असेल पिटी काय असते. तर ते कुळदाचं पीठ आहे, तर ते मम्मी रेडी करणार आहे. पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की माझ्या मम्मीला ऑर्डर द्या. मला DM करा, कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईन, तर तुम्ही त्याच्यावर कॉल करून ऑर्डर देऊ शकता. इथे ऑर्डर स्वीकारल्या जातील. तर बघू, कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओवर आणि नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिले येतील. तर असेच कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवेन प्रोसेस कुळीथ पीठ माझी मम्मी कशी रेडी करते. तर माझ्या मम्मीला भरपूर ऑर्डर द्या. तुम्हाला एकदा टेस्ट करून बघा, तुम्हाला सर्वांना नक्की आवडेल ते पीठ. खूप छान टेस्ट आहे आणि एकदम चांगलं व्यवस्थित बनवलं जातं. तर असेच कंटिन्यू करा आणि स्किप अजिबात करू नका व्हिडिओ. समजेल तुम्हाला की कसं काय काय केलं जातं ते. बघू, let's see. आणि हे खारेवटणातनं कुळीद आणलं आणि आता इकडे चाळूची प्रोसेस चालू आहे. त्याच्यानंतर मग आम्ही साफ करणार ते व्यवस्थित. मम्मी इकडे जेवणाचं काम करत होती, तोपर्यंत मी इकडे साफ करायला बसलेली कुळीद. आता इकडे मी कुळीद साफ करणार आहे. त्यातले खडे वगैरे काय असतील ते काढणार आहे, कारण मम्मी थोडं जेवणाचं काम चालू आहे आणि ती खारेवटणमधून मार्केटमधून आली आहे, त्याच्यामुळे थकली आहे. तर आता मी करेन. गरमी जाम आहे, त्याच्यामुळे खूप जास्त गरम होतं.
हे बघा, असे मी कुळीथ घेतलेत वेगळ्या ताटामध्ये आणि आता त्यातले जे काय खडे वगैरे असतात किंवा काय घाण असेल ते काढून घ्यायचं, व्यवस्थित साफ करून घ्यायचे. आई, हे असले काढायचे ना?
माती जी काढून टाक. तरी मग हे नाही हा, मस्त कुळीथ कलचेपेक्षा गो. म्हणजे कुळीथ तसले पण घाण नाही हा. पण बी लय होता, किती काढलं होता बघलं. ह्याच्यात बी आहे काहीतरी.
आता इकडे मम्मी पण थोडी हेल्प करते साफ करायला, कारण जास्तच आहेत. असे कुळीथ तिकडे भाजले जातात. असे कुळीथ गरम आहेत, ते थोडे थंड व्हायला ठेवलेत. आणि असं इथे दातलीवर भरडलं जातं कुळीथ. आता जुन्या वस्तू कमीच दिसतात ज्याच्या ज्याच्या घरात, पण आमच्याकडे दातली, परत वाटणाचा पाटा, बऱ्याच गोष्टी आहेत आमच्याकडे जुन्या अजूनपर्यंत. दातलीवर दळताना कमीच बायका दिसतील. पहिले लोक हेच असेच बारीक करायचे. दळून झालेत. आता मम्मी हे करते, चाळता.
आणि हे इकडे टाकतोय.
सर्व दिवसभरात काम झाल्यानंतर मम्मी पप्पांनी दोघांनी पण रात्री मग पीठ पॅकिंग केलं, कारण अर्जंट ऑर्डर होती, त्याच्यामुळे रात्रीच पॅकिंग करावी लागली. ह्या सगळ्या प्रोसेससाठी 2 दिवस हे जातातच. तर अशा प्रकारे त्यांनी पॅकिंग केली आणि पीठ विकलं.
तर आपला व्लॉग आता मी इथेच एंड करते आहे. तर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी असंच आपल्या यूट्यूब चॅनलला भरभरून प्रेम द्या आणि असेच बघत राहा आणि चॅनलवर कंटिन्यू राहा. आणि हा जो व्लॉग आहे तो कुळीत पिठावर आधारित होता. तर कुळीत पीठ हे आपण जेव्हा घेतो विकत किंवा त्याची टेस्ट चेक करतो, तेव्हा आपण खूप काही विचार करतो घेताना की म्हणजे एवढ्या किमतीला देतात, तेवढ्या किमतीला विकतात किंवा टेस्ट, ह्या सगळ्या गोष्टी बघत असतो आपण. पण ते खाताना आपल्याला विचार येत नाही. पण जेव्हा आपण ते प्रत्यक्षात जेव्हा आपण ते बनवत असतो किंवा त्या प्रत्येक गोष्टीच्या मागे किती मेहनत आहे ही मी स्वतः आता बघते आहे. जेव्हा मम्मी माझी हे सगळं घरी बनवते तेव्हा तर प्रत्येक गोष्टीच्या मागे खूप जास्त मेहनत असते. त्याच्यामुळे त्या मेहनतीला चांगला रिस्पॉन्स द्या आणि असेच कंटिन्यू राहा. आता मी इथेच ब्लॉग एंड करते. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत till then bye, take care.